सर, आता लोकसभा निवडणुकीचं मतदान झालेलं आहे. कार्यकर्ते, नेते वेगवेगळे चर्चा करतात, वेगवेगळे आकडेमोड करतात. तुम्ही आता प्रचंड या प्रक्रियेमध्ये सहभागी झालात, समोरच्या कार्यकर्त्यांना अंगावर झोकून म्हणजे अतिशय पोटतिडकीनं काम केलं आढळरावांना विजय करण्यासाठी. काय मतदारांचा कल कसा दिसतोय? चार तारखेला काय चित्र पाहायला मिळेल?
शेवटी जो तो राजकीय पक्ष किंवा जो तो उमेदवार किंवा जे ते उमेदवाराचा प्रचार करत असताना जो तो आपलं मत काय आहे लोकांच्या जनतेच्या प्रती तो मांडण्याचा प्रयत्न करतो, विरोधी उमेदवारावर दोषारोप करण्याचा प्रयत्न करतो. पण मी यंदाच्या या सर्व राजकीय घडामोडीमध्ये जे काय आहे ते सत्य लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न केला आणि एखाद्या नेत्याने जनतेच्या प्रती सेवा करत असताना ते सेवेच्या प्रती तो किती प्रामाणिकपणे होता याचं भान ते प्रत्येक नेत्याला असलं गेलं पाहिजे. जुन्नरची जनता आणि शिरूर लोकसभेची जनता ही निश्चित प्रकारे सुजाण आहे, ती योग्य उमेदवाराला निवडून देतील असा माझा विश्वास आहे. पण जे काही मी लोकांमध्ये फिरलो गेलो तो लोकांना प्रचंड प्रमाणामध्ये एक वेगळ्या दिशेने भुलभुलैया करण्याचा प्रयत्न विशेषतः महाविकास आघाडीचे उमेदवार आणि त्यांचे सर्व सहकारी आणि त्यांच्या सर्व नेते मंडळींनी करताना मला पाहायला दिसलेला आहे. पण वास्तव काय आहे, लोकांच्या हितासाठी, लोकांच्या विकासासाठी, लोकांच्या सेवेसाठी कुठले नेते अहोरात्र झटतात, कशा पद्धतीने आपण पुढे जाऊ शकतो हे समजून सांगण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आम्ही त्याच्यामध्ये लोकांचा विश्वास संपादन करण्यामध्ये यश प्राप्त केलंय असं मला वाटतंय. आणि म्हणून येत्या चार तारखेला तशा पद्धतीचा निकाल लागेल आणि शिवाजीदादा आढळराव पाटील एक चांगल्या मताने शिरूर लोकसभेमध्ये निवडून येतील या बाबतीत माझ्या मनामध्ये कुठली शंका नाही.
जुन्नर तालुक्यामध्ये काय चित्र पाहायला मिळेल?
जुन्नर तालुका ही निश्चित प्रकारे विकास कामाच्या मागे, जनतेमध्ये समरस असणाऱ्या माणसाच्या मागे, जनतेच्या कामाचा माणूस आणि जनतेसाठी कायम झटत राहणारा आणि पुढे तो झटत राहील अशा माणसाच्या मागे उभा राहील. ते आम्ही गावोगावी सगळ्यांना सांगून त्याचा सांगण्याचा प्रयत्न केला आणि ही जनता महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्यावर विश्वास टाकून जुन्नर तालुक्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं मताधिक्य ते घेतील असा माझा विश्वास आहे.
आढळराव किती मताधिक्य घेऊन विजय होतील?
मला असं वाटतं की एक लाखाहून अधिकचं मताधिक्य घेऊन शिवाजीदादा आढळराव पाटील शिरूर लोकसभेचे खासदार म्हणून निवडून येतील.
ज्या दिवशी मतदान झालं त्या दिवशी नारायणगावला कोल्हे समर्थकांनी फटाके वाजवले, आमचा उमेदवार आजच दोन लाख मतांनी विजय झाला.
असं त्यांनी जाहीर करून टाकलं.
ठीक आहे, हा त्यांचा विश्वास असेल किंवा प्रत्येक उमेदवाराला वाटतं की तो निवडून येणार आहे म्हणून त्यांच्या समर्थकांनी तो आनंदोत्सव साजरा केला असेल. पण येत्या चार तारखेला निकाल काय आहे तो तर कळेलच. शेवटी जनता कोणाच्या पाठीमागे उभे राहते, जनता कोणावर विश्वास टाकते, एकदा विश्वास टाकल्यानंतर ते जनतेच्या प्रती विश्वासार्हतेला पात्र ठरले का नाही ठरले हे चार तारखेला निकाल लागल्यावर ते कळेल. आणि जो निकाल लागेल, जो उमेदवार निवडून येईल तेव्हा मात्र धुमधडाक्यात फटाके वाजवा.
महायुती तुमची होती, शरददादा सोनवणे, आशाताई बुचके, तुम्ही तिघे एकत्र होता. सुरुवातीपासून तुम्ही जोरदारपणे प्रचार सुरू केला. मधल्या काही काळामध्ये शरददादा सोनवणे एक्झिट झाले होते, मुंबईला गेले होते. आशाताई बुचके यांची एंट्री उशिरा झाली, याचा काही फटका आढळरावांना बसेल काय?
अजिबात नाही. तिन्ही नेते एक दिलाने एक दिशेने वाटचाल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आशाताई हे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत आणि त्यांच्या पक्षाचे नेते आणि त्यांच्या काही मीटिंग्ज आणि काही काही गोष्टी त्यांच्या चर्चा करण्याच्या राहिल्या होत्या, त्याच्यामुळं ते प्रचारामध्ये डे वन पासून सहभागी झाले नसतील. पण डे वन पासून प्रचाराच्या दृष्टिकोनातून काय काय तयारी केली पाहिजे हे ते मला मार्गदर्शन करायचे आणि त्याच्यातून आम्ही जायचो. शेवटी औपचारिकता बाकी बाकी होती की ते प्रचारामध्ये एंट्री करतील. त्याच्यानुसार राज्य पातळीवर, जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर त्यांच्या विविध भारतीय जनता पार्टीच्या मिटिंग झाल्या आणि त्याच्यानुसार त्यांनी प्रामाणिकपणे काम केलंय. शरददादा पण त्यांच्या खाजगी कामानिमित्त मुंबईला चार पाच दिवस होते, त्यांचाही आमचा संपर्क होता आणि त्यानंतर तेही प्रचारामध्ये सहभागी होते. आणि म्हणून तिन्ही नेते महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या पाठीमागे उभे राहून एक चांगला प्रचार करण्यासाठी त्यांनी काम केलेलंच आहे.
आढळरावांच्या प्रचारासाठी जे घरोघरी पत्रक वाटलं त्या पत्रकावर शरददादा सोनवणे यांचा फोटो नसल्यामुळे त्यांचे कार्यकर्ते नाराज होते, त्यांची नाराजी ते जाहीर व्यक्त करत होते आणि त्यामुळं काय अनेक ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते बूथवर दिसले पण नाहीत.
नाही, काय झालं, पहिले जे पत्रक छापले त्याच्यामध्ये शिवाजीदादांनी जुन्नर तालुक्यामध्ये पत्रकं वाटत असताना कोणाचे फोटो पाहिजे, भोसरीत वाटत असताना कोणाचे पाहिजे, खेडमध्ये असताना कोणाचे फोटो पाहिजे, त्यांचं त्यांनी ते हे केलं होतं, चॉईसेस केल्या होत्या. आणि भोसरी विधानसभाच्या मतदारसंघामधली जे पत्रक छापायचं होतं त्यामध्ये तिथल्या नेत्यांचे काही फोटो टाकत असताना चुकून शरददादा सोनवणे यांचा फोटो त्याच्यामध्ये राहिला आणि ते जे पत्रक आहे ते या ठिकाणी काही व्हायरल झाले किंवा फिरलं. पण ती जी चूक जेव्हा लक्षात आली त्याच्यानंतर लगेचच त्याची दुरुस्ती केली.
आणि ते सगळ्या पत्रकांमध्ये शरददादा सोनवणे यांचा फोटो टाकला आणि ती जेव्हा चूक लक्षात आली तेव्हा शिवाजीदादा, शरददादा आणि मी आम्ही एकत्र होतो आणि एकत्र असताना शरददादाला पण ते माहीत होतं. म्हणून ठीक आहे, कार्यकर्त्यांचं त्यांच्याबद्दल प्रेम असेल, त्यांच्या नेत्याचा फोटो असल्यामुळे त्यांचे मनं दुखवले असतील, पण शरददादांना माहीत आहे त्यांचा फोटो कशा पद्धतीने परत टाकला गेला, कशा पद्धतीने मी तो मिस झाला, हे सगळं गैरसमजुतीतून झालेलं आहे, ते चुकून झालेलं आहे. आणि त्याच्या बाबतीत शरददादा आणि शिवाजीदादा यांचं एकमेकांशी बोलणं झालेलं आहे. म्हणून त्यानंतर दुरुस्त होऊन शरददादांनी पण त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगितलं आणि त्या दृष्टिकोनातून सगळेजण एक दिलाने पुढं वाटचाल करायचा प्रयत्न केला. जो काही गैरसमज झाला होता तो नंतर दूर झाला.